मित्रांनो, मी साहिल यादव. आज आपण आलो आहे, दादा कुठं आलो आपण? लोकेशन बागाच आपल्या एरपळे एरपळे पाटण तालुका येथे लागवड केलेली आहे.
अं, येरफळे, पाटण तालुका.
आता बाग बघू शकता तुम्ही. तिथे आता किती वर्ष प्लांटेशन आहे आपलं?
हे आता चौथं वर्ष ऑगस्टला पूर्ण होईल.
चौथं. हे आता ऑगस्टला चार वर्ष पूर्ण होत आहेत. तर आता गेल्या वर्षी दादांचं म्हणणं काय की बाबा एवढं पाहिजे तसं उत्पन्न आलं नाही आणि लेट आंबा फुटला. तर त्याची कारण काय काय, तर वातावरणात बदल झाल्यामुळे मोहर तुमचा टिकला नसणार आहे.
हो,
मोहर टिकला नाही, मोहर आलेला पण तो टिकला नाही. त्यासाठी आपण काय करूया, ट्रीटमेंट घेऊया वेगवेगळ्या, म्हणजे लवकर मोहर यायसाठी, आला तर टिकण्यासाठी व तिथून पुढे तुमचा आंबा मार्च ते एप्रिलच्या मध्ये बाजारात यायसाठी आपण ट्रीटमेंट घेऊयात.
बरोबर.
तर आज आपण काय करणार होतो, आज आहे आता हे सप्टेंबरचा महिना चालू आहे. साधारणपणे आता बेसल डोस सगळ्यांचे टाकून झालेत, पण कसं आहे नायट्रोजन न टाकता फक्त पी आणि के म्हणजे काय स्फुरद आणि पालाश, त्याचा उपयोग आपण पुढे सांगणारच आहोत. तरी आता या महिन्यात टाकणं गरजेचं आहे. तर आता हे जाऊ आपण दोन खतं वापरणार आहे. कुठली कुठली आता आपण आणलं ते
अं, पोटॅश आहे.
पोटॅश आपल्याला कशात भेटते, सिंगल सुपर फॉस्फेट आणि एमओपी म्युरेट ऑफ पोटॅश, दोन आपण खतं आणलेत. जे एमओपी आहे त्यातून आपल्याला पोटॅश भेटते आणि सिंगल सिंगल सुपर फॉस्फेट मधून फॉस्फेट भेटते.
बरोबर.
तर आता काय करणार आहोत, ह्यांचं आता ह्यासनी बाग वगैरे बघितली, बाग एक नंबर आहे आता.
हम्म.
आता याला काय करूया, खतं टाकून घेऊयात. तुम्हाला दाखवतो कसं टाकायचे काय, खताबद्दल जरा माहिती सांगूयात आणि पुढे जाऊयात.
हा, चालतंय.
आता आपण single super phosphate S S P आपल्याला कुठेही बाजारात भेटते. तर त्यात विशेष काय आहे, तर सिंगल डोस आहे, सिंगल स्ट्रेट फर्टिलायझर आहे, त्यात नायट्रोजन नसते, के नसते. त्याचा उपयोग काय होतोय, जर आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात द्यायला उपयोग पडते. तर त्यात सोळा टक्के आपलं फॉस्फरस असते आणि त्यासोबत एमओपी, एमओपी म्हणजे काय म्युरेट ऑफ पोटॅश, त्यात साठ टक्के आपलं पोटॅश असते. ह्याचा आता उपयोग काय होतोय, तर सिंगल सुपर फॉस्फेट आपल्या ज्या मुळं असतात झाडाचं मूळ ते स्ट्रॉंग होते. जर का झाडाचं मूळ स्ट्रॉंग असलं, झाडावर कुठलंही बाबा कितीही उत्पन्न आलं तरी ते डगमगत नाही, झाडं हिरवगार दिसत, काय विषय येत नाही त्याला. आणि जे आपलं के के मुळे काय होतं, जे आपली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे झाडाची, म्हणजे आता फुटं वगैरे येतं ते थांबून आपल्याला फुलकळीला ते मदत करते. ज्यावेळेस त्याचं फुटवं येतील त्यावेळेस त्याला पाहिजे जसं मोहर येत नाही. तर मोहर येण्यासाठी, लवकर येण्यासाठी आपण हे सगळे ट्रीटमेंट घेणार आहोत. तर आता ही दोन खतं कुठेही तुम्हाला बाजारपेठेत मिळून जातील, एमओपी आणि एस एस पी. हे जे आता आपण काय करूया, दाखवूयात कसं कसं टाकायचं. पुढे हे आता झाड आहे दादा, किती वर्ष झाड आहे?
हे आता चौथं वर्ष पूर्ण होईल त्याला.
चार वर्ष पूर्ण होतंय. म्हणून काय करायचं, अंतर चार फूट लांब असलं पाहिजे झाडापासून, चार फूट लांब आणि रिंग पद्धतीने खत भरणे. आता रिंग वगैरे करून ठेवलेलं आहे, त्याला आपण आहे ना फक्त चार बोटं खोलून हे दोन्ही खत मिक्स मध्ये टाकून घेऊयात. तर आता रिंग पद्धतीने खतभरणी करण्यासाठी रिंग तयार करायची आहे. ज्या झाडाच्या जवळचं काही गवत वगैरे असेल ते पहिल्यांदा काढून घ्या. सगळं स्वच्छ झाल्यानंतर ना बाजूला आपण आहे ना चार बोट खोल फक्त आपण खणून घेणार आहे. का तर झाडाची जे आपले अन्न घेतो कुठनं, तर रूट हेअर्स मधनं, ज्या मुळा आहे ना त्या शेंड्याच्या भागातून घेतं. तर आहे ना तिथे डायरेक्ट भेटण्यासाठी चार इंच फक्त आपण खोल घालणार आहोत, जास्त खोल घालणार नाही. असं आता जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्या इन्स्ट्रुमेंटने आपण खत काढून घ्यायचं.
हा आत बाहेरची बाजू ना?
बाहेरच्या बाजून दादा, इकडून इकडून ह्या एरियापासून घ्यायचं दादा.
बा चार फूट इथे इथे एक बाहेरची काढा.
हा बाहेर न घ्या, चार बोट फक्त खोल घ्या वळून. हा तर अशी आपण सगळ्या बागेत आता रिंग करून घेणार आहोत.
तुझा व्हिडिओ आहे आता सगळे जातोय बघ तू आता आंबा उत्पादक मध्ये येतो ना, मागणी वाढत यायची बरं का. सोशल यांना लागतात लोक असे ना, माहीत असणार आहे, माहीत नसते कोणाला काय करायचं.
तर आता दादा ह्यात काय काय आहे आपलं सिंगल सुपर फॉस्फेट आणि एमओपी मिक्स केलेलं आहे. पूर्ण पहिल्यांदा सगळं नीट मिक्स करून घ्या. आता खणून आपल्याला झालेलं आहे. तर आता हे किती वर्षाचं झाड आहे आपलं, तर चार वर्षाचं आहे. त्याप्रमाणे आपण दोनशे ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि दोनशे ग्रॅम एमओपी वापरणार आहे. पण आपलं जर का झाडं जास्त वर्ष असतील तर मी खाली माझा नंबर देतो, त्यावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचे किती वर्षाचे झाड आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हॉट्सअपवर उत्प खताचं प्रमाण पाठवेन. तर आता हे खत असं मिक्स करून घेतलं आता आपण नीट दादा. तर आता आपल्याला पाहिजे किती चारशे ग्रॅम अंदाजे आपलं चारशे ग्रॅम खत ओतून घ्यायचं. या इकडे हे असं आता आपण चर खणून घेतलेले आहे. तर त्या मधोमध आपलं थोड्या थोड्या प्रमाणात टाकून घ्यायचं. हे असं
म्हणजे त्या बाजून जा.
तुम्ही इकडे खत आहे ना बरोबर चार फूट आणि चार बोटच खोल जायला पाहिजे, ह्याची जरा दक्षता घ्यावी. तर आता इथं खत सगळं टाकून घेतलेलं आहे. खोरं घ्या दादा. तर काय करायचं, जास्त नाही, थोडी वरच्या बरोबर माती फक्त त्याच्यात वत घ्यायची ओढून.
चार मुद्दे एका मध्ये समजायचं वन जा. हे लक्षात आलं का? सगळ्या बाहेरच्या बाजूने
हे असं सगळं आपल्या बागेचं करून घ्यायचं. हे झालं की एक महिनाभर आपल्याला ह्याला कसं होतंय, खत अवेलेबल फॉर्म मध्ये तयार व्हायला वेळ लागतोय. त्यानंतर ना आपल्या झाडावर त्याचा रिझल्ट शंभर टक्के दिसून येणार. हे आपलं पहिला टप्पा आहे. हे पहिलं काम झालं तर आपण पुढे चालू ठेवणार आहोत. हे मेन झालं की परत काय स्प्रे आहे इथं, ऑक्टोबरचा आहे, नोव्हेंबरचा आहे, फळ गळा न गळायसाठी आहे, कीटकनाशकाचा स्प्रे आहे, ते आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत.
नाही कमी जास्त होते ह्याला काय आलं आपण काय करायचं?
तर आता सध्या हे आपला पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. तर आपण आता पुढच्या व्हिडिओत भेटूयात डायरेक्ट ऑक्टोबर महिन्यात.
नाही नाही, लय आत होते, बाहेर होते.
तोपर्यंत असंच आम्हासनी साथ देत राहा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि काय कमेंटमध्ये तुमच्या अडचणी असतील, काय समस्या असतील तर सांगा.
आपल्या इकडे अजिबात नाही.
आणि खाली माझा नंबर देतो, त्यावर आपल्याला कॉन्टॅक्ट करा.
आपल्या इकडून डायरेक्ट आलोच का नाही, एवढं का नाही खाली गेले.
तुम्हाला शंभर टक्के जिथे गरज पडेल तिथं आम्ही मदत करणार. जय जवान, जय किसान, जय.